सोलापूर शहर राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्तालयामध्ये आस्थापना वेळेबाबत निवेदन देण्यात आले.
सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं पोलीस आयुक्तालय इथं आस्थापनांच्या वेळेबाबतीतचं निवेदन देण्यात आलं. दरम्यान सोलापूर शहर हद्दीतील लहान मोठ्या उद्योग व्यवसायांकरता रात्री अकरा वाजेपर्यंत चालू ठेवण्याचा अध्यादेश देण्यात आला होता, परंतु गेले चार ते पाच दिवसांपासून ही वेळ रात्री दहा वाजेपर्यंत करण्यात आली आहे. सध्या गणपती उत्सव आहे, त्यानंतर दसरा आहे, त्यानंतर सोलापुरात मोठ्या प्रमाणात देवीचा उत्सव साजरा केला जातो आणि लगेच दिवाळी आहे. असे एकामागोमाग एक सण आहेत. सुट्टीच्या निमित्तानं गेलेली लोकं सोलापूरमध्ये येतात, त्यामुळे उद्योग व्यवसायाच्या वाढीला हा काळ फायदेशीर असतो. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आचारसंहितेत परत तेच नियम लागू करण्यात येतात. इतर सिटींमध्ये असे नियम नसताना सोलापूरमध्येच हे नियम लागू करण्यात आले आहेत. याचा उद्योजकांना आणि सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आहे. सोलापुरात मोठे उद्योग व्यवसाय येत नाहीत, त्यामुळं बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असताना उद्योग व्यवसाय वाढीकरता पाठिंबा देऊन सहकार्य केलं पाहिजे, अन्यथा लहान उद्योग व्यावसायिक अडचणीत येतील. याउलट सोलापूरमध्ये डान्स बार, मटका, वेश्या व्यवसाय, मसाज पार्लर, क्रिकेट सट्टा, जुगार अड्डा असे अनेक अवैध धंदे रात्रंदिवस सुरू आहेत. त्यामुळे सोलापूरमध्ये गुन्हेगारी वाढत असून हे बंद करून गुन्हेगारी बेरोजगारी थांबवण्याकरता सोलापूर शहरात लहान मोठे उद्योग व्यवसाय आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं, असंही या निवेदनात म्हटलं आहे. सोलापूर शहरात उद्योग व्यवसायाकरता रात्री अकरा वाजेपर्यंतचा वेळ पूर्ववत करण्यात यावा, अन्यथा यासाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सोलापूर शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार उद्योग व व्यापार सेलच्या वतीनं पोलीस आयुक्तालयात देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी सेल शहर अध्यक्ष संपन्न दिवाकर यांच्यासह युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, सोशल मीडिया प्रदेश सरचिटणीस मिलिंद गोरे, मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद शिकलगार, शिक्षक सेल शहर अध्यक्ष अश्विन कुमार नागणे, दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष मुसा अत्तार, अमित मोतेवार, जहीर गोलंदाज आदी उपस्थित होते.